या कृष्ण पक्षातल्या अष्टमीला हे पहिले पत्र आले. अकबर महाराजांना म्हणतो की अखिल हिंदुस्थानात बादशाह आलमगीराशी टक्कर घेईल असा शूर राजा शंभू महाराजांशिवाय दुसरा कोणीही नाही. अल्लाच्या मेहरबानीने आम्ही नर्मदा नदीत जमा दिलावर महिन्याच्या पहिल्या तारखेस महेश्वर येथे ओलांडले. आमच्यासोबत आमचा विश्वासू दुर्गादास राठोड आहे. आलमगीर जसा तुमचा शत्रू आहे तसा आमचाही शत्रू आहे. आपण दोघे जर सोबत आलो आणि मला राज्य मिळाले तर नाव अकबराचे आणि राज्य शंभूराजांचे असे राहील. <laughs>
पर वाघाच्या जबड्यात हात घालताय तुम्ही राज.
वाघाच्या जबड्यात हात घालण्याची आठवण झाल्यावर शंभूराजांच्या मुखावर आपसुकच स्मित तरळलं.
त्याची तर सवयच आहे आम्हाला.
अरे चल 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 चल, अरे पटकन चल. अरे इकडं नाही जायचंय. <laughs> अरे हळू की, हळू. <laughs> अरे ए चल, अरे अरे चल चल चल. अरे ए, अरे इकडे ये. ए, अरे.
घाबरू नको बाळ.
कुणी सांगितलं होते असलं वेडधाडस करायला?
क्षमा करा आबासाहेब, पण त्या वासराला वाचवण्यासाठी आम्ही त्या वाघाला अंगावर घेण्याखेरीज अन्य पर्याय नव्हता. आणि त्या लहानगीच्या डोळ्यातले अश्रू पाहून कदाचित तुम्हीही तेच केलं असतं.
उगीच व्यर्थ वाद घालू नका. आम्ही काहीतरी विचार करून तुम्हाला सांगतो आहोत. तुम्ही जे काय केलं ते.
शिवबा, शंभू बाळांनी जे काही केलं ते योग्यच केलंय.
आऊसाहेब,
शिवबा, शंभू बाळानं आपला जीव धोक्यात घातला हे खरं, पण असा धोका आपण नाही पत्करला तर रयत धोक्यात येईल. शेवटी राजेपण हे मिरवण्यासाठी नसतं, तर आपल्या लोकांच्या सुरक्षिततेसाठी असतं. त्यामुळे असे धोके पत्करायलाच लागतात.
पण आऊसाहेब, थेट वाघाच्या जबड्यात हात घालणं?
<laughs> तुम्ही नाही घातलात? तो अफजुल्या काय कमी हिंस्त्र होता? शास्ता खान काय कमी भयानक होता? खुद्द औरंगजेब काय कमी कपटी होता? या सर्व लांडग्यांना फाडताना, हरवताना तुमचा जीव, बुद्धी, पराक्रम तुम्ही सगळं पणाला लावलं. तेव्हा आम्ही तुम्हाला अडवलं.
पण आऊसाहेब, जर यांना काही
.
यांना जर काही झालं असतं तर कोण आलं असतं तुमचे आणि आमचे अश्रू पुसायला?
पण आबासाहेब, आपणच शिकवताना की गोरगरीब जनतेच्या डोळ्यातले अश्रू पुसण्यासाठीच आपला जन्म झालाय, मग त्यांच्या सुरक्षेसाठी धोका पत्करला तर?
तर आम्हाला तुमचं कौतिकच वाटेल. रयतेच्या रक्षणासाठी आपला जीव तळहातावर घ्यायलाच हवा. पण आऊसाहेब, तुम्हीच आम्हाला शिकवलं की धाडस हे वेडं नसावं. धाडस हे वेडं नसावं. आम्ही याच्यात धाडसं केली, पण प्रत्येक धाडस करण्याआधी आमची योजना पक्की ठरली होती आणि मग प्रसंगवश आम्ही जीवाचा विचार केला नाही. आम्हाला एक सांगा, तुमच्या कमरेला हत्यार नव्हतं?
तुम्ही दिलेली कट्यार होती,
मग?
पण रागाच्या भरात भान राहिलं नाही.
हां शंभू बाळा, हे असं नाही चालणार. या इकडे या, या. बस. शंभू बाळा, या आमच्या लेकाला पाहिलं? तुम्हाला जर शिवाजी व्हायचं असेल ना शंभू बाळा, तर आपल्या रयतेच्या हितासाठी लढताना संताप शिवशंकराच्या तोडीचा हवा, पण शत्रूवरचं ध्यान आणि शस्त्राचं भान कधीही सुटता कामा नये. ध्यानात ठेवा.
आमचं इतकंच म्हणणं आहे आऊसाहेब, इतकंच.
शिवबा या. आता या वयात आमचं तुम्हाला दोघांना एकच सांगणं आहे, असली धाडसं करून आमची परीक्षा पाहू नका. जगात सगळं काही सोपं असेल, पण शिवाजीची आई आणि संभाजीची आजी होणं हे दररोज जळत्या निखाऱ्यावरनं चालण्यासारखं आहे, हे लक्षात असू दे.